मागील काही दिवसांमध्ये उत्तर भारतातील अनेक भागात किमान तापमानात वाढ झाली होती. पण उत्तर भारतात पुढील काही दिवस थंडी पुन्हा वाढण्याची शक्यता असून महाराष्ट्रातही सध्याची थंडी कायम राहू शकते, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला. लागोपाठ येणाऱ्या तीन पश्चिमी झंझावाताच्या साखळीतून संपूर्ण उत्तर भारत पुन्हा ओला होणार. सध्या तिथे पडत असणाऱ्या धुके व बर्फवृष्टीबरोबरच पावसाची शक्यताही निर्माण झाली. त्यामुळे रविवारपर्यंत थंडी वाढण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात पडत असलेली थंडी अजून अशीच एक फेब्रुवारीपर्यंत जाणवण्याची शक्यता आहे. विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पहाटेचं किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस आणि दुपारचं कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस राहू शकतं, असा अंदाज खुळे यांनी व्यक्त केला. विदर्भात मात्र पहाटेचं किमान तापमान बारा अंश तर दुपारचं कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस अंशादरम्यान राहू शकतं. उत्तर भारतातील थंडीचा परिणाम महाराष्ट्रावरही होऊ शकतो. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात नाशिक जिल्हा वगळता उर्वरित महाराष्ट्रात पहाटेचं किमान तापमान सरासरी इतकं म्हणजे चौदा अंशाच्या आसपास राहू शकतं. त्यामुळे नेहमीसारखी थंडी पहिल्या आठवड्यात जाणवेल. नाशिक जिल्ह्यात मात्र पहाटेचं किमान तापमान सरासरी तापमानापेक्षा एक ते दीड अंशांना अधिक राहू शकतं, म्हणजे चौदा अंशाच्या आसपास राहू शकतं. त्यामुळे नेहमीपेक्षा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात काहीशी कमी थंडी नाशिक जिल्ह्यात अनुभवायला मिळेल, असाही अंदाज श्री खुळे यांनी व्यक्त केला.